मित्रांनो, इंग्रजांनी आपल्या भारतावर 150 वर्ष राज्य केले. तब्बल 150 वर्ष ते आपल्या भारतभूमीवर सत्ता गाजवत राहिले. याचं कारण ते संख्येने बलाढ्य होते, सशस्त्र होते हे मुळीच नव्हते. भारतात आल्यावर त्यांनी एकच गोष्ट केली, ती म्हणजे फोडा आणि राज्य करा, डिवाइड अँड रूल. मित्रांनो, या सर्व गोष्टी सांगण्याचे कारण म्हणजे 1 जानेवारी 1818 रोजी झालेली भीमा कोरेगावची ऐतिहासिक लढाई किंवा भीमा कोरेगावचा रणसंग्राम असेही आपण म्हणू शकतो. मित्रांनो, या लढाईमध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या बाजूने 500 महार समाजातील सैनिकांनी सुमारे 28,000 पेशव्यांचा पराभव केला होता. ही गोष्ट आहे 19व्या शतकातील. त्यावेळी संपूर्ण भारतावर इंग्रजांचे राज्य होते. साधारणतः 16व्या शतकापासूनच ब्रिटिशांनी आपल्या भारतभूमीवर पाय रोवण्यास सुरुवात केली होती. ते येताना जरी व्यापारी म्हणून आले असले तरी संपूर्ण भारतावर त्यांची सत्ता गाजवण्याचे स्वप्न होते. शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यानंतर पेशवाईचे राज्य आले होते. साधारणतः 1796मध्ये पेशवा बाजीराव दुसरा हा राज्याचा शासक बनला होता. 19व्या शतकातील ही गोष्ट आहे. त्यावेळी समाजात असणारे महार जातीचे लोक हे अतिशय शरीराने बळकट होते आणि ते ओळखले जायचे त्यांच्या शौर्यासाठी. पण त्यावेळी पेशवाईच्या राजवटीमध्ये त्यांच्यावर काही कायदे आणि मार्शल लॉ लागू केला होता. त्यानुसार त्यांच्या पाठीवर झाडू आणि गळ्यात मडके बांधले जायचे, ज्यामुळे ते जेव्हाही चालतील तेव्हा त्यांच्या पायाचे ठसे आपोआप मिटले जातील आणि त्यावेळी त्यांना थुंकण्याची सुद्धा परवानगी नसत. त्यांना थुंकायचे असेल तर गळ्यातल्या मडक्यामध्येच थुंकावे लागत असे. खरं तर महार समाजातील लोक शरीराने बळकट आणि शूर असल्यामुळे त्यांना सैन्यात भरती व्हायची इच्छा होती. तशी विनंतीही त्यांनी पेशव्यांकडे केली होती, पण त्यावेळी त्यांचा अपमान करून त्यांना धुडकावण्यात आले होते. ही सर्व गोष्ट जेव्हा ब्रिटिशांच्या लक्षात आली तेव्हा त्यांनी महार समाजातील लोकांना आपल्या सैन्यात भरती करून घ्यायचे ठरवले. महार समाजातील लोक ब्रिटिशांच्या सैन्यात सामील झाले ते त्यांचं साम्राज्य भारतभर पसरावं म्हणून नाही, तर त्यांना जाचक पेशवाई नष्ट करायची होती. पुण्यापासून 20 किलोमीटर अंतरावर भीमा नदीच्या काठी असलेल्या कोरेगावात 1 जानेवारी 1818 रोजी ही लढाई झाली. या लढाईचे स्वरूप थोडे वेगळे होते. हे युद्ध जरी इंग्रज आणि पेशव्यांमध्ये झाले असले तरी यामध्ये इंग्रजांनी महार समाजातील सैन्याच्या बळावर पेशवाईविरुद्ध युद्ध पुकारले. महार समाजाचे लोक मोठ्या संख्येने इंग्रज सैन्यात भरती झाले. विशेष म्हणजे पेशव्यांच्या सैन्याची संख्या काही हजारांमध्ये होती, तर इंग्रजांनी केवळ हजाराहून कमी सैन्याच्या मदतीने हे युद्ध पुकारले होते. तरीही महार समाजातील लोकांनी आपल्यापेक्षा संख्येने 40 पट अधिक असणाऱ्या पेशव्यांचा पराभव केला होता. महार रेजिमेंटने पेशवाईच्या सैन्याचा धुव्वा उडवल्याने अवघ्या 16 तासांमध्ये पेशव्यांच्या सैन्यावर पराभव पत्करण्याची वेळ आली. त्यानंतर या समाजातील सैनिकांनी अखेर 1 जानेवारी 1818ला सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास आपला विजय झाल्याची घोषणा करताच पेशव्यांच्या सैन्यावर कब्जा केला. भीमा कोरेगावच्या या लढाईत महार रेजिमेंटने इंग्रजांना विजय मिळवून दिला होता. अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या सैनिकांनी समतेच्या लढाईत प्राणांची आहुती दिली होती आणि त्यांच्या याच शौर्याचं प्रतीक म्हणून ब्रिटिशांनी भीमा नदीच्या तीरावर असलेल्या कोरेगावामध्ये एक भव्य क्रांतीस्तंभ उभारला.
कोरेगावच्या लढाईत शौर्य गाजवून वीरमरण पत्करलेल्या सैनिकांचे नावं त्या भव्य अशा स्तंभावर कोरण्यात आली. आजही या शौर्यस्तंभाला मानवंदना देण्यासाठी दरवर्षी लाखो संख्येने लोक कोरेगावात येत असतात. याच आपल्या शूरवीर महार सैनिकांना त्यांच्या पराक्रमाला अभिवादन करण्यासाठी स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1 जानेवारी 1927 रोजी आपल्या काही सहकाऱ्यांसह कोरेगाव येथे भेट दिली होती आणि त्यांनी त्या शौर्यस्तंभाला नमन केले होते.